नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण खमंग कुरकुरीत करायला एकदम सोपा झटपट होणारा tandalachya pithacha dosa बनवतोय. तर हा dosa बनवण्यासाठी इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलंय. तर हे तांदळाचं पीठ मी घरीच तयार केलंय. यासाठी तांदूळ आधी धुवून घेतले, नंतर घरातच सुकून त्याचं गिरणीतून पीठ दळून आणलं. तर असं पीठ मी घरात नेहमीच ठेवते, म्हणजे आपल्याला कुठलेही तांदळाचे पदार्थ करायला पटकन ते कामी येतं. अर्धा चमचा मीठ घालूया, 2 चिमूट हिंग, काही कढीपत्त्याची पानं मी कट करून घेतली होती, 2 ते 3 हिरव्या मिरच्या अगदी बारीक चिरून घेतल्या आहेत, कोथिंबीर घालायची आहे, एक कांदा पण अगदी बारीक चिरून घेतलाय, एक किसलेलं गाजर घालायचं आहे आणि चमच्याने सगळं मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. पाणी एकदम यासाठी घालायचं नाही, कारण पाणी आपण खूप जर घातलं तर गोळे तयार होतात. थोडं थोडं करून घातलं म्हणजे आपल्याला अंदाजसुद्धा येतो आणि गोळे होत नाहीत. तर सुरुवातीला मी 1 कप पाणी घातलं होतं. छान सगळं मिक्स करून घेऊया. तर या डोस्यासाठी आपल्याला पीठ थोडंसं पातळच ठेवायचं आहे. पातळ ठेवलं म्हणजे डोसे छान कुरकुरीत तयार होतात आणि पीठ जर आपण घट्ट ठेवलं तर मग डोसे मऊ नरम तयार होतात. आता आणखी 1 कप घातलंय. तर हे असं पीठ आता तयार झालंय. चटणी करेपर्यंत हे आपल्याला असंच बाजूला ठेवायचंय. तर चटणी करण्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा मी तेल घातलंय, अर्धा कप शेंगदाणे घालूया आणि मीडियम फ्लेमवर हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचेत, म्हणजेच तेलावर परतून घ्यायचेत. तर आपण ओल्या नारळाची चटणी नेहमीच बनवतो, अशी शेंगदाण्याची चटणी पण खायला एकदम मस्त लागते. मीडियम फ्लेमवर आपल्याला हे शेंगदाणे परतून घ्यायचेत. तर साधारण 2 ते 3 मिनिटात हे परतून झालेले आहेत. आता यामध्ये पाव कप डाळवं घालूया. तर बरेच जण ह्याला डाळं किंवा फुटाणेसुद्धा म्हणतात. हे आधीच भाजलेले असतात, त्यामुळे याला फारसं भाजायची गरज नाही. 1 मिनिटभर मी भाजून घेतलेत. आता 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि अगदी छोटासा गोळा मी चिंचेचा घेतला होता तो घालायचा आहे. गॅस मी बंद केला आहे. हे सगळं फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता व्यवस्थित सगळं परतून झालेलं आहे, खाली काढून घेऊया आणि थंड करून घ्यायचं आहे. हे चटणीचं मिश्रण आता थंड झालेलं आहे. अर्धा चमचा मीठ घालायचं आणि हे फिरून घेऊया. तर अशा पद्धतीने मी मिक्सरमधून बारीक करून घेतलंय. आता पाणी घालायचंय आणि कोथिंबीर घालूया. कोथिंबीर अशी नंतर घातली म्हणजे चटणीला रंग छान येतो. आता ही चटणी तुम्ही अशीच खाऊ शकता, पण मी यावरून एक फोडणी घालणार आहे. तर त्यासाठी 1 टेबलस्पून तेल गरम करून घेतलंय. पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि 2 लाल मिरच्या मी हाताने तोडून घेतल्या होत्या. थोडंसं याला चमच्याने मिक्स करून घ्यायचंय आणि आता ही तयार फोडणी आपण या चटणीवर घालूया. तर अशी खमंग फोडणी बसली की चटणी खायला एकदम भारी लागते. तर चटणी करेपर्यंत पीठ भिजून सुद्धा आता 10 मिनिट झाली आहेत. तर थोडंसं हे पीठ बुडाला गेलंय कारण आपलं मिश्रण खूप पातळ आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित सगळं चमच्याने हलवून घ्यायचंय आणि गरज वाटली तर तुम्ही यामध्ये आणखी पाणी घालू शकता, पण माझं पीठ अगदी बरोबर झालेलं आहे. लगेच आता डोसे बनवायचेत. तवा यासाठी छान कडकडीत गरम करून घ्यायचा, कारण या डोस्यासाठी पीठ आपण खूप पातळ बनवून घेतलंय, त्यामुळे तवा कडकडीत गरम पाहिजे. तेल घालायचं आणि ते सगळीकडे ब्रशने किंवा तुम्ही बटाट्याने कांद्याने सुद्धा पसरून घेऊ शकता. आता मिश्रण तव्यावर ओतताना परत एकदा छान हलवून घ्यायचं आणि मग कडेने घालायला सुरुवात करायची आणि शेवटी मध्यभागी घालायचं आहे, कारण मध्यभागी तवा हा खूप गरम झालेला असतो. तर एखादा पेला घ्यायचा किंवा फुलपात्राने घातलं तरी चालतं. तर घातल्याबरोबर तुम्ही पाहू शकता जाळी पडायला सुरुवात झाली आहे. पीठ पातळ असेल तरच अशी जाळी पडते, त्यामुळे पीठ फार घट्ट ठेवू नका. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्या मध्ये ठेवायची, फार लो ठेवायची नाही. आणि हा dosa भाजून घ्यायचा आहे. तर असा गोल गोल फिरून मी भाजून घेतेय, म्हणजे व्यवस्थित भाजल्या जातो. तर मस्त याला जाळी पडलेली दिसतीये. जसा जसा हा भाजला जातो तशी ह्याला जाळी पडते. कडेने थोडंसं गरजेप्रमाणे तेल सोडायचंय आणि नंतर हा dosa पलटून घेऊया. तर एकदम मस्त झालेला आहे, छान जाळीदार दिसतोय आणि त्यासोबतच कुरकुरीत पण झालाय. दोन्ही बाजूने उलटसुलट करून भाजून घ्यायचा आहे. तर असे डोसे गरमागरम खायला खूपच भारी लागतात. तर आता व्यवस्थित हा भाजून झालेला आहे, काढून घेऊया. तर तुम्हाला पाहूनच लक्षात आलं असेल की किती कुरकुरीत झालाय. तर प्लेटमध्ये काढून घेऊया. अशाच पद्धतीने आता आणखी एक बनवून घेऊया. तर पुन्हा पीठ तव्यावर सोडताना चांगलं बुडापासून हलवून घ्यायचं. तेल मी तव्याला लावून घेतलंय. आता इथे मी फुलपात्र घेतलंय, तर फुलपात्राने जास्त व्यवस्थित हे पीठ आपल्याला तव्यावर सोडता येतं. तर कडेने सुरुवात करायची आणि मग मध्यभागी पीठ सोडायचंय.
आणि आता मीडियम टू हाय फ्लेमवर हा dosa भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर नरम मऊ dosa हवा असेल तर पीठ थोडंसं घट्ट ठेवायचं. तर यालासुद्धा मस्त अशी जाळी पडली आहे, पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूने उलटसुलट करून हा सुद्धा भाजून घ्यायचा आहे. असे तांदळाच्या पिठाचे डोसे सकाळच्या नाश्त्यासाठी तर आपण बनवू शकतो, पण बऱ्याच वेळेस आपल्याला पोळी भाजी खावीशी वाटत नाही, तर मी रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी असे डोसे जेवणात हमखास बनवते. फक्त डोसे आणि चटणी केली तरी पुरेसं होतं आणि पोटभरीचे पण होतात. तर तुम्ही सुद्धा अवश्य बनवून पहा. किती मस्त कुरकुरीत झाला आहे, तुम्हाला आवाजावरूनच लक्षात आलं असेल. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.